नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राजर्षी शाहू महाराज या विषयावर अतिशय सुंदर व सोप्या अशा मराठी चारोळ्या, शायरी. चला तर मग पाहूयात. राजर्षी शाहू महाराज. सिंहाची चाल, गरुडाची नजर, महिलांचा आदर, शत्रूंचे मर्दन. सिंहाची चाल, गरुडाची नजर, महिलांचा आदर, शत्रूचे मर्दन. असेच असावे मावळ्यांचे वर्तन, ही छत्रपती शाहू महाराजांची शिकवण. असेच असावे मावळ्यांचे वर्तन, ही छत्रपती शाहू महाराजांची शिकवण. इतिहासातू वळूनी पहा पाठीमागे जरा, इतिहासातू वळूनी पहा पाठीमागे जरा, झुकून मस्तक करशील राजर्षी शाहूंना मानाचा मुजरा. झुकून मस्तक करशील राजर्षी शाहूंना मानाचा मुजरा. दीनदुबळ्यांचा आधार केला शिक्षणात सुधार. दीनदुबळ्यांचा आधार केला शिक्षणात सुधार. राजर्षी शाहू महाराज आहेत आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार. राजर्षी शाहू महाराज आहेत आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार. नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती. नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती. त्रिखंडात गाजत राही अशी शाहू महाराजांची कीर्ती. त्रिखंडात गाजत राही अशी शाहू महाराजांची कीर्ती. शिक्षणाच्या लढ्यात दिले गोरगरिबांना शिष्यवृत्तीचे वरदान. शिक्षणाच्या लढ्यात दिले गोरगरिबांना शिष्यवृत्तीचे वरदान. छत्रपती शाहू महाराज तर महाराष्ट्राची शान. छत्रपती शाहू महाराज तर महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची शान. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.